हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कालच्या व्हिडिओला केलेल्या कमेंटसाठी आणि लाईकसाठी तुमचं खरंच मनापासून आभार मानते. तर सकाळचं टायमिंग आहे, टिफिनला डायरेक्ट सुरुवात केलेली आहे, बाकी काहीच शूट न करता, कारण आज मंगळवार असल्यामुळे बरीचशी काही कामं होती. तर म्हटलं चला पटापट जी आहे ती टिफिनला सुरुवात करूया. तर सुरुवातीला अगोदर गरम पाण्यामध्ये ज्या आहेत आपल्या सोयाबीनच्या वड्या आहेत त्या व्यवस्थित अशा भिजवायला टाकलेल्या होत्या मी आणि मग त्यांना थंड करण्यासाठी चाळणीमध्ये पाणी निथरण्यासाठी ठेवून दिलेलं आहे आणि कांदा वगैरे जो आहे तो कट करून घेत आहे. आज मला टिफिनसाठी सोयाबीनची जी भुर्जी आहे ना ती बनवायची होती. तर भाजी वगैरे टिफिनसाठी आपण देऊ नाही शकत आणि करू शकतो सुकी भाजी वगैरे पण, पण भुर्जी जर केली ना तर मुलं जरा आवडीने खातात आणि त्यामुळे म्हटलं चला आता बरेच दिवस झाले सोयाबीनची भुर्जी जी आहे ती केलेली नाही आहे. आणि खास करून जे लोक जी नॉनव्हेज वगैरे असं खात नाही ना तर त्यांच्यासाठी तर खूप बेस्ट आहे सोयाबीनची भुर्जी. एकदा तुम्ही करून बघा, खूप छान होते. आणि बऱ्याच वेळेला ना सकाळच्या घाई गडबडीमध्ये मसाला वगैरे वाटण वगैरे करायचं असलं ना तर त्यावेळेला कसं थोडं आपली घाई गडबड असते आणि तितका वेळ नसतो, त्यामुळे शॉर्टकट पद्धतीने अगदी पटकन ही भाजी जी आहे ती होऊन जाते. तर अगोदर पिळून घेतल्या त्यांना, पाणी वगैरे जे होतं ना ते नितरवून घेतलेलं आहे. आता मिक्सरमध्ये ते सगळं फिरवून घेतलं होतं मी आणि तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण, कांदा घालून मस्त छानपैकी परतवून घेतलेलं होतं. टोमॅटो घातलेला आहे आणि मस्त व्यवस्थित असं सगळं परतवून झाल्यानंतर मग आपले जे काही मसाले असतात त्याच्यामध्ये ते घातलेले होते आणि थोडासा ना किचन किंग मसाला घालायचा, म्हणजे याला ना छान टेस्ट येते. आणि काय माहिती मुलांना ना किचन किंग मसाला जर घातला ना तर कुठलीही भाजी न आवडीची असली ना तरी पण आवडीने खातात. त्यामुळे त्यांना कसं पनीरसारखी टेस्ट येते वाटतं काय माहिती. तर किचन किंगचा मसाला जर टाकला ना भाज्यांमध्ये तर भाज्यांची टेस्ट थोडी चेंज होऊन जाते. तर मी बऱ्याच वेळेला जर सुक्या भाज्या वगैरे करते ना तर त्यावेळेस मग किचन किंग मसाल्याचा वापर जो आहे ना तो करत असते. तर अगदी झटपट कमी वेळामध्ये आपल्याला जर बनवायचं असेल त्यावेळेस बेस्ट ऑप्शन आहे. अगदी घरच्या कमीत कमी साहित्यामध्ये आपली पनीर भुर्जी जी आहे ती तयार होऊन जाते. आता सगळे मसाले जे होते ते घातलेले आहे, हळद, लाल तिखट आणि किचन किंग मसाला, हे सगळं त्याच्यामध्ये व्यवस्थित असं परतवून घेणार आहे. टोमॅटो जे आहे ना ते व्यवस्थित परतवून घेतला ना तर मग चांगला लागतो. थोडा कच्चा जर राहिला तर त्याचा जो स्वाद आहे ना तो अगदी वेगळाच लागतो भाजीमध्ये. तर कधी तेलामध्ये टोमॅटो व्यवस्थित असा हलका असा शिजला गेला ना तरच मग तो छान लागतो. तर जे दरदरीत आपण वाटून घेतलेलं होतं आता सोयाबीन मिक्सरमध्ये, ते याच्यात घातले आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि बस व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि परतवून घेतलं आहे. कोथिंबीर वगैरे सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या संपलेल्या आहेत, तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं. तर ज्या वेळेस भाज्या संपलेल्या असतील त्यावेळेस मग बेस्ट आहे. तर हे भाजी 2-3 मिनटं झाकण ठेवून फक्त वाफवून घेतलेली होती. टिफिन वगैरे देऊन झालेला होता, सगळे गेलेली होती. मग आपलं मंदिर मस्त छान असं भोलेबाबाचं दर्शन वगैरे घेऊन आलेली होती. आणि मग नंतर म्हटलं चला आता कामांना सुरुवात करूया. तर घरातली जी कामं होती ती सगळी उरकवून घेतलेली होती पटापट. सगळी कामं आवरून झाल्यानंतर मग आज मंगळवार होता आणि करायचं होतं हळदीचं लेपन. तर त्यासाठी मग हळदीच्या लेपनाची तयारी म्हटलं चला आता लेपन वगैरे जे आहे ते करून घेऊया. देवपूजेच्या आधी हळदीचं लेपन वगैरे जे होतं ते करून घ्यायचं होतं मला, कारण म्हटलं हो लेपन सुकेपर्यंत मग आपली देवपूजा रांगोळी वगैरे जे काही आहे ते होऊन जाईल. तर याच्यामध्ये हळद, गोमूत्र, गुलाबजल, चंदन पावडर हे सगळं याच्यामध्ये घातले आणि थोडं पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. सुगंधित स्प्रे वगैरे जर आपल्याकडे असेल ना तो पण घातला ना तर मग अजून याचा जो सुगंध आहे तो छान येतो आणि दरवाजावर म्हणजे आपला उंबरठ्यावरती मग मस्त छान सुगंध येतो. तर गुरुवारी, मंगळवारी, पौर्णिमा, अमावस्येला हळदीचं लेपन जर केलं ना खूप छान वाटतं. आणि मला तर खरंच हळदीचं लेपन ज्या दिवशी केलेलं असलं ना इतका प्रसन्न असा उंबरठा वाटतो. आणि आवड म्हणजे ज्याची त्याची आवड असते, ती मला इतकं आवडतं ना हे सगळं करायला देवांचं वगैरे. मला पहिल्यापासून म्हणजे त्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे. तर ज्या वेळेस मी थोडा वेळ आपल्याला लागतो जे बाकीच्या कामांमधून आपल्या आवडीनिवडी जोपासण्यासाठी पण आपण थोडा तरी वेळ जो आहे तो काढलाच पाहिजे, कारण कामं तर आपले आयुष्यभर आहेत, ती कामं आपल्याला करावीच लागणार आहेत आणि कधी सुटणार आहेत का कामं. तर त्या कामांमधून जो आपण देवांसाठी म्हणा वेगळा वेळ जो काढतो ना तर त्याचं जे आत्मिक सुख म्हणजे आपल्याला भेटतं त्याच्यापेक्षा वेगळं सुख म्हणजे कुठलंच नाही आहे. तर संसार प्रपंच वगैरे मोह माया सोडून आपण जर थोडा जरी वेळ देवांसाठी काढत गेलो ना तर त्याच्यामध्ये आपलाही फायदा आहे आणि शेवटी म्हणजे ते वातावरणच घरातलं इतकं छान होऊन जातं ना. आणि खरं सांगायला गेलो तर एका स्त्रीमध्ये खरंच इतकी ताकद आहे ना, ती घराला काय काय ती करू शकते आपण खरंच सांगू नाही शकत. तर हे सगळं केल्यानंतर घरातलं वातावरण जे आहे ना ते आपोआप आपलं म्हणजे चेंज होत जातं की ज्या व्यक्तीला देवांची आवड जरी नसेल ना, आपण करत असलो ना तर घरामध्ये आपोआप त्या गोष्टींची आवड जी होते ना ती निर्माण होत असते. तर थोडाफार तरी वेळ आपण मला असं वाटतं बाकीची जी कामं आहेत आपली ती सोडून आपल्या आवडीनिवडी जोपासण्यासाठी काढलाच पाहिजे किंवा दिलाच पाहिजे. काहींना रांगोळी काढायची हौस असते, काहींना देवपूजा वगैरे सगळं काही करायला आवडतं, खूप देवांचं करायला आवडतं, काहींना स्वयंपाकामध्ये खूप आवड असते, काहींना पेंटिंग वगैरे काढण्याची आवड असते, काहींना घर सजवण्याची आवड असते. तर ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांच्यासाठी तर शक्य नाही आहे, पण ज्याला आवड असली ना तर तो म्हणजे काही करून त्या गोष्टींमध्ये जो इंटरेस्ट आहे ना तो त्याला असला ना तर मग तो व्यक्त होतोच. तर आपण पण बऱ्याच वेळा आपल्या आवडीनिवडी ज्या आहेत ना त्या अशाच ठेवतो, तर तसं न करता आपल्याला जे आवडतं ना त्या आवडीनिवडी आपण जोपासल्याच पाहिजे. खरं सांगू का, मला देवांचं वगैरे करायला आवडतं आणि हे जे सगळं करते ना ते तर मला खूप आवडतं करायला. रांगोळी काढणं, उंबरठ्याला हळदीचं लेपन काढणं. रांगोळी अगदी मी इथं आली ना कल्याणमध्ये तेव्हापासून, अगदी माझ्या भाड्याची रूम होती ना तेव्हापासून मला रांगोळी वगैरे काढण्याचा ना खूप हौस आहे. उंबरठ्यामध्ये सकाळी उठून रांगोळी काढणं, दिवा लावणं वगैरे, आणि आवड तर असतेच, पण हे सगळं केल्यानंतर जी आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी येते ना ती जास्त महत्त्वाची असते. जर आपण असं काहीतरी करत गेलो ना नवीन नवीन रोजचे बदल, तर आपलं जे मन आहे ना ते सुद्धा आतून फ्रेश राहतं आणि शेवटी म्हणजे मनासारखी जी गोष्ट आहे ती आपली घडत असते की आज मला हे करायचं होतं ते मी केलं, हे आपल्याला म्हणजे आतून जे समाधान आहे ना ते भेटत असतं. तर असं रांगोळी वगैरे संपूर्ण मस्त छान अशी काढून झालेली होती आणि त्यानंतर मग राहिलेली होती आपली देवपूजा. तर देवपूजेला सुरुवात केलेली होती. देवपूजा वगैरे झाल्यानंतर सगळ्या देवांची फुलं जी आहेत ती काढून घेते. देवांची आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग त्यांना दुसरी फुलं जी आहेत ती वाहत आहे. आणि आज मंगळवार असल्यामुळे मग आज मंदिरातला जो कलश आहे तो स्वच्छ धुवून वगैरे त्याच्यातलं पाणी जे होतं ते तुळशीला घातलेलं होतं. आता तो कळस स्वच्छ पाण्याने मस्त भरून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती स्वस्तिक वगैरे काढून मंगल कलश जो आहे मंदिरातला तो भरून घेत आहे. तर मंगल कलश आपल्याला गुरुवारी आपण त्याच्यातलं पाणी बदलू शकतो आणि मंगळवारी आणि अमावास्येला पौर्णिमेला त्याच्यातलं पाणी वगैरे जे आहे ते बदलून घ्यायचं आणि त्याच्या खालचे जे तांदूळ आहेत ते मात्र फक्त पौर्णिमेच्या दिवशी बदलते. तर मंगल कलशाची जी पूजा होती ती करून घेतलेली होती आणि त्याच्यावरचा जो नारळ असतो ना तो बदलायचा असेल तर मग पौर्णिमेच्या दिवशी आपण तो नारळ जो आहे तो बदलवून घेऊ शकतो. कलशाच्यामध्ये सुपारी आणि 1 रुपया घातलेला आहे. हळदी कुंकू वगैरे लावून पूजा करून घेतली आणि आंब्याची पानं जी आहेत ती घातलेली आहेत. बऱ्याच जणी विड्याची पानं ठेवतात, मी आंब्याची पानं ठेवते. पहिल्यापासून सवयच झालेली आहे. आणि जे आंब्याचं झाड आहे ना ते अगदी 4-5 वर्ष झाले माझ्या वेदूने लावलेलं होतं ते आधीच्या घरी, तेव्हापासूनचं ते झाड आहे. तर ते झाडावरचेच पानं जे आहेत ते मी ते कलशावरती नेहमी वाहत असते. तिनेच ते झाड लावून घेतलेलं होतं की मम्मा तुला आंब्याची पानं आणायला जावं लागतं ना, मग मी आंब्याचं झाड लावते. तर मग ते झाडाची पानं जी आहेत ती मला बरीच वर्ष झाले त्याची पानं तोडून तोडून, आणि ते छोट्या कुंडीमध्ये असल्यामुळे त्याची वाढ पण इतकी काही जास्त नाही आहे, तर त्याचीच पानं घेते आणि कलशाला जे आहेत ती वाहत असते. तुळस वगैरे आणलेली होती, बाळकृष्णाला तुळस वाहत आहे. आपल्या तुळशी वृंदावनामध्ये पण तुळशीला जर मंजिरी वगैरे आलेल्या असल्या ना तर मग त्या तशाच न ठेवता त्या काढून घ्यायच्या आणि आपल्या घरामध्ये शालिग्राम वगैरे असेल किंवा बाळकृष्णाला त्या मंजिरी आहेत ना त्या वाहून द्यायच्या, म्हणजे तेवढाच आपल्या डोक्यावरचा जो भार असतो ना तो कमी होतो असं म्हणतात. तर तुळस मी फुलांमध्येच आणलेली होती. आमचा फुलवाला जो आहे मंदिरात जातानाच मी त्याच्याकडून फुलं वगैरे आणते, तर त्यावेळेस तो तुळस पण आणि बेल वगैरे पण त्याच्यामध्ये टाकून देत असतो. तर असं आजची देवपूजा तुम्हाला दाखवून झालेली होती. देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग राहिलेली होती उंबरठ्याचं पूजन.
तोपर्यंत सगळं झाल्यावर हळदीचं लेपन जे होतं ते सगळं सुकलेलं होतं. आता हळदीचं लेपन सुकून झाल्यानंतर मग मस्त असं छान उंबरठ्याचं जे पूजन आहे ते इथे करून घेतलेलं होतं. तर पूजा वगैरे सगळं संपल्यानंतर मग आपलं टेन्शन असतं दोघं टायमिंगचं जेवणाचं. तर सकाळचा बंदोबस्त आपल्याला रात्रीच करून ठेवावा लागतो किंवा रात्री उद्या सकाळी नाश्त्यासाठी जर काही करायचं असलं तर त्याचा विचार आपल्याला एक दिवस अगोदरच करायचा असतो. तर तुम्हाला आधी सांगितलेलंच होतं की बुधवारी मिस्टरांना सुट्टी असते, तर डोसे किंवा आप्पे दोघांपैकी काहीतरी केलं जाईल. त्यासाठी डाळ आणि तांदूळ जे होते ते भिजत घातलेले होते. तर असो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपले बघत राहा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.